जावा.
अहो ते
आम्हाला काय फरक पडतोय
चला पुढे चला राज
एकदा गुन्हा दाखल करा
हा?
आपण
ना ते तोडफोड करा
काय बोलताय माहिती आहे
गुन्हा गुन्हा दाखल करूया
त्यांचे त्यांचेच बोलतो
दोन शब्द टायपिंग
आम्ही रोज तीन
पेशंटच्या नावं घ्या
जर चांगलं झाले असतं
वाजता जातोय म्हणजे कसं हा?
मग आता आता जायला पाहिजे होतं तुम्ही. काका उडवून
तो पाऊन तास मग ते पाऊन तास का घालवलात तुम्ही
अहो आम्हाला तर बाळाचे प्रयत्न तर करावं लागतील ना पुढचे
हे बघा जाऊ द्या मा- हे हे जाऊ द्या मॅडम तुम्ही आधीच म्हटलं असतं ना पेशंट पुढे जाऊ द्या तर आमचा पेशंट वाचला असता.
बाळ बाहेर आलं ऐका बाळ बाहेर आलं की आम्ही लगेच डेथ करणार नाही गोष्टी आम्हाला त्याचा ट्रीटमेंट द्यावं लागेल त्याला इंजेक्शन द्यावं लागते त्याला हे करावं लागेल
काय तुम्ही सांगताय
हो.
सांगितलं ना
मग ह्या मूर्खांका या मूर्खांका थांबवला या मूर्खांका थांबवला
मग याने का थांबवला याने का थांबवला तुम्ही का थांबवलात
एक मिनिट काका माझ्या बाजूला ऐका आता.
हा? नाव ऐकू द्या.
साडेपाच वाजता
नाही ऐकून काय आपण करणार आहोत थांबवलं का
नाही नाही त्यांची प्रॅक्टिस करत होता पेशंट जवळ
एक मिनिट एक
सरांनी सांगितलं की नाही पुढे नाही म्हणून मग तुम्ही थांबवलात का
काका काका एक मिनिट ऐका.
मग ह्यांनी ह्यांनी पाठ सजेस्ट केलं आणि पुढे जाणे
नाही नाही दोन्ही पण होतं.
हा.
त्यांना म्हणलं होतं की उभा सीझर
हो हे नको हे एकामेकाला
हा?
सीझर लागला
वाचायचं काम करताय
तुम्ही काय वाचवताय?
सीझर लागला
नाही चला चला
आपण जाऊया पुढे
काय करू
सीझर लागला तर पुढे पाठवा.
जा पुढे तुम्ही तिकडे.
तुमचा
हो, बोलू का
साहेब चला
माझा काय माझा हेतू काय इथं ठेवून
हो मग
अरे समोरचा डॉक्टर
घेण्याचा
अरे सगळं बरोबर आहे
सांगताय की तुम्ही पुढे
नाही काका.
मी काय म्हणतो तुमचा हेतू नाही आमचे पालक सांगत होते पुढे नाही तरी नेली नाहीत तुम्ही ही चूक केली
हालचाल करा आणि तू मोठा शाना त्याच्यापेक्षा हा?
हा बघा पुढे गाडी पण इथं पाठवून द्या त्यांच्या ज्यावेळेस अं,
आणि नंतर सांगत होता
हो हो
ओय जास्त
स्टाफ नाही
गाडी बिडी जाऊ दे ती आता बघा पेटवून द्या ना लक्षात ठेवा पेटवायचं काय बोला
आवाज नाही करायचा आता आता आवाज नाही करायचा आता आरडाओरड नाही करायची
गाडी पाठवली आता सांगताय गाडी
पेटव
शांत बोलतो आता.
मी पाठवली ना आता सांगताय पिशवी वाढली आणि हे झालं आणि ते झालं सांगताय.
आता तुम्ही त्या लेडीची चुकी काढताय ती कमीत कमी बोलली मावशीला तरी पाठवा मग तुमची जबाबदारी काय तुम्ही स्वतः जायला पाहिजे ना मग
आणि मॅडम तुम्ही सांगताय मॅडम तुम्ही सांगताय की आता सोडून द्या म्हणून
गाडी
आणि त्या बोलताय
सांगताय
नाही नाही,
की तुम्ही बोल-
हे कितपत योग्य आहे स्त्री स्त्री या
गाडी कोणी आणली का इकडं तुम्ही जा तुम्ही
नाही हो आम्ही मागवली ना
विषयाला
ती का मागवलीत मग तुम्ही प्रयत्न करत होतात ना का
नाही नाही, नाही पाठवायची होती
एखादा महिला सांगते
पाठवायची होती
पेशंट फुल डायरेक्ट होता जरा मग झाला त्याच्यामुळे पाठवलं आमचं
सोडून द्या ज्या स्वतःच बाळ जाईल ना तेव्हा का कष्ट वाटतील ना काय होईल ते
तेच बोलतात आहे.
आमचं काहीच कारण नाही इथे ठेवून घेण्याचं
त्या आईजवळ आता जाऊन
तुम्ही सगळ्या गोष्टी गुमराह करताय
हो
बघा
काय
तुमच्या तुमच्यामुळे ते सगळं झालंय तुमच्यामुळे सगळं झालेलं आहे सरांनी सांगितलं पुढे न्या म्हणून.
काय आहे ती परिस्थिती
सर मी पण नाही सांगितलं.
आता बाजू हजारे हजारे आडनाव त्यांचं हजारे
हो दादा असं नाही चालणार
नाही नाही नाही, यांचं पण घ्या ना हे पण स्टेटमेंट
तुम्ही काय
ते ते
बघा
बुवा देव नाही तुम्ही डॉक्टर आम्ही देव म्हणून तुमच्याकडे बघतो कुणी असून आरोग्य क्षेत्रात तुमचं चांगलं काम आहे तुम्ही करताय सगळ्या गोष्टी अशी एखादी चूक होते.
याच्यावर त्यांचा हे असेल ना त्याच्यावर नाव असेल ना तिथं लिहिलेली कुठं आहे तो कोण डॉक्टर उपलब्ध असेल त्यांची नावं असतात बघा कुठं ते पण नाही लिहिलेलं वाटतं
हो त्याच्यात नर्स किती लिहिले आहेत पण त्याच्यात कोण?
सर जर माहित असतं तर आम्ही केलं असतं का?
याच्यावर नाही हजारे.